छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात एमआयएमकडून खासदार इम्तियाज जलील आणि ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे हे उमेदवार असणार आहे. त्यानंतर आता कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी सुद्धा लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. हर्षवर्धन जाधव यांच्या घोषणेमुळे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय.
हर्षवर्धन जाधव यांनी छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. यानंतर प्रकाश आंबेडकरांनी मला संधी दिली तर मी वंचितकडून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे जाधव यांनी स्पष्ट केलं. 2019च्या निवडणुकीमध्ये जाधव यांनी घेतलेल्या मतांमुळे चंद्रकांत खैरे यांचा पराभवाला सामना करावा लागत होता. त्यामुळे या निवडणुकीत देखील त्यांचीच पुनरावृत्ती होते की काय हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. दुसरीकडे विनोद पाटील यांनी देखील लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. त्यांनी 4-5 दिवसांपूर्वी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची देखील भेट घेतली. मात्र कुठल्या पक्षाकडून ते निवडणूक लढवणार याबाबत त्यांनी गुप्तता पाळली. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत संभाजीनगरचं राजकीय समीकरण कसं असेल आणि कुणाचं पारडं जड ठरतं हे येणाऱ्या काळातच सांगता येईल. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांनी नागपूर दौऱ्यादरम्यान राज्यातील काही जागांवर वंचित बहुजन आघाडी निवडणूक लढवणार असल्याचे संकेत दिले. प्रकाश आंबेडकर यांच्या घोषणेमुळे वंचित बहुजन आघाडी कोणकोणत्या जागेवर निवडणूक लढवणार हे पाहावं लागेल. तसेच छत्रपती संभाजीनगरमधून वंचित कोणाला उमेदवारी देतं हे देखील पाहावं लागेल. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.
बरोबर नसणे या गोष्टी पुढे येणार आहेत आणि म्हणून त्यांचंही कमीत कमी 2 लाख मतदान मायनस झालेलं आहे, तेही आता 1.5-1.75 पर्यंत आलेले आहेत. मी जे मागच्या वेळेला इलेक्शन लढलो होतो मला 2,83,000 मतं मिळाली होती. या 2,83,000 मतामध्ये एक परिवर्तनवादी, एक राजकारण स्वच्छ व्हावं या उमेदीने मतदान करणारा वर्ग आणि खास करून मराठा समाजाचे तरुण मित्र हे मोठ्या प्रमाणामध्ये दिसले. ट्रॅक्टरची रॅली जी निघाली ती तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. म्हणून मला वाटत नाही की त्याच्यामध्ये काही फूट आहे, आजही ते आहे, किंबहुना ते वाढलंय. आज जवळपास या जिल्ह्यातल्या 300 गावांनी सह्यांची मोहीम राबवलेली आहे आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे अहवाल दिलेले आहेत. त्यांचा निर्णय काल असा झाला, त्याचं कारण वेगळी आहेत, पण निश्चित स्वरूपाने सह्यांची मोहीम राबवल्यामुळे हे निदर्शनास येतं की लोकांचा पाठिंबा वाढत आहे, लोकांची अपेक्षा आहे आणि लोक वाटते की कसंही करायचं या वेळेला आपल्याला हे काम करायचंय. म्हणून माझ्या 2,83,000 मतामध्ये वाढ आहे, कमी नाही. या पार्श्वभूमीवरती मला वाटत नाही की कोणी आता या सगळ्या एकंदरीत चित्राला पाहता 2-2.25 लाख मतं घेऊ शकतो, जे मी घेऊ शकतो.
एकीकडे.
पण वंचितचे
युतीमध्ये इच्छुक आहे.
वंचितच्या युतीमध्ये ते जरी इच्छुक असले तरी मला असं वाटत नाही की वंचितच्या अध्यक्षांना ज्यांनी पाठीत खंजीर खुपसलाय, त्यांना पाडण्याचं काम केलंय, आपण खासदार झाले आणि त्यांना पाडला, अशा व्यक्तीला.